नाही, मग ते नाव वर वर आलं. हे शब्द प्रामाण्यवाद आहे, म्हणजे ग्रंथ प्रामाण्यवाद, कारण तुम्ही त्या ग्रंथावर विश्वास ठेवत आहे. पण हे कसं काय शक्य आहे? आणि त्यालाच कम्पेअर करून पुन्हा मी तुमच्या याच्यात येतो झेडपीच्या शाळेमध्ये, की तुम्हाला आम्हाला आमच्या गुरुजीनं एक गोष्ट सांगितलेली आहे. ती गोष्ट कोणती? कावळा आणि नाही, चतुर कावळा. आता चतुर कावळ्याची गोष्ट सांगतो तुम्ही तुम्हाला, आणि तुम्हाला माहित आहे चतुर कावळ्यामध्ये काय म्हणते? युक्तीपेक्षा नाही, शक्तीपेक्षा युक्ती बरी म्हणते, बरोबर? काय करते तो कावळा सांगा? त्याला ताण लागते कावळ्याला, आहे की नाही? कावळ्याला ताण लागला, कावळा काय करते? पाणी इकडे तिकडे शोधत राहते, बरोबर? मग त्याला काय दिसते? एक मडकं दिसते. मग मडक्यात जाऊन पाहते तो, त्याला काय दिसते? पाणी बुडायला गेल्यावर दिसते, बरोबर आहे? मग तो काय करते? युक्ती शोषून घेते. आणि मग काय करते तो? दगड टाकते. मग आणि मग पाणी पिते. आणि मग तो, आता तुम्ही सांगा, कितीही असे मडके घ्या, बुडाले असलेलं पाणी दगड टाका, पाणी वर येते का तुम्ही चेक करा. जर येत असेल पाणी वर तर माझा एक पगार तुम्हाला. येते का पाणी वर? पण कधी चिकित्सा केली का आपण त्याची? हेच गोष्ट गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून शिक्षण सिस्टम आली तेव्हापासून सांगत आहोत आपण. एकच गोष्ट कोण्याच गुरुजी सांगत, कोणत्याच गुरुजी सांगत नाही का भाऊ हा कावळा कधीचा मेला आणि कधी का झाला काही, पण तुम्हाला तेच सांगितलं जातं, बरोबर आहे? चिकित्सा करतो का आपण त्याची? अजिबातच नाही करत. मग करणं गरजेचं नाही का? तुमचे सुधारणा आहे ते. पाणी येते का वर? म्हणजे तुम्हाला खोटं शिकवलं जातं ना, शिकवलं का नाही खोटं? दुसरं एक उदाहरण देतो तुम्हाला पुन्हा शाळेतलं. शाळेत तुम्ही पहिल्यांदा तर पहिल्या वर्षी जाता, कोणत्या पहिल्या वर्गात? पहिल्या वर्गात कोणते कोणते गाणे शिकवते मॅडम तुम्हाला सांगा? बडबड गीत, नाच रे मोरा आंब्याच्या बनात, नंतर एक एक सरी, अजून सांग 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 भोलानाथ पाऊस पडेल का? ते सांगतो तुम्हाला. सांग सांग भोलानाथ पहिल्याच दिवशी सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल का? शाळेभोवती तळे साचून. भाऊ तो पहिल्याच दिवशी शाळेत गेला, त्याला पहिल्या दिवसापासून सुट्ट्या, म्हणजे पहिल्याच दिवसापासून सुट्टी मिळेल का? हे बरोबर आहे का चुकीचं आहे? म्हणजे तुम्ही त्याला शाळेबद्दल आवड निर्माण करायची तर सुट्टीची आवड निर्माण. आणि ते सिस्टम तुम्हाला सध्याच्या काळात आता आली आहे. तुमचे आमचे मास्तर तीन तीन लाख, तुमच्या प्राध्यापकाचे पगार किती आहे माहिती आहे का? सर्व प्राध्यापकाचे पगार दोन लाखाच्या वर आहेत, सिनियर प्राध्यापकाचे, लक्षात घ्या. आणि जास्तीत जास्त तीन लाखापर्यंत. तुमचा प्राध्यापक जर दिव-, ती-, महिन्याचे तीन लाख घेत असेल तर त्याची रोजी किती रुपये सांगा बरं? तीन हजार कशी करायच्या? दहा हजार रुपये. दहा हजार गुणेला तीस दिवस तीन लाख, म्हणजे दहा हजार रुपये रोजी. तर तुमचा आणि आमचा मायबाप किती कमवते? तीनशे रुपये.
आणि मला सांगा, दहा लाख घेणार, तीन लाख रुपये कॉलेजचा प्राध्यापक जर मास्तर म्हणून काम करत असेल तर तुम्ही किती वर्गात बसता हे मला सांगा. ग्रॅज्युएशन वाले सांगा, कोणीच क्लासमध्ये नसते. म्हणजे तो बिनकामाचा पगार घेते तो. भारतीय शिक्षण म्हणजे सिस्टम पा एज्युकेशनची. कावळ्याचं उदाहरण दिलं मी तुम्हाला. इथून तुम्हाला व्हिडिओ पाहायचा आहे कोणाचं? गिरीश कुबेरचा व्हिडिओ पाहायचा, शिक्षण कुणाकडून कुणीकडे, तो तुम्हाला पटवून सांगेल. तुम शिक्षण गिरीश कुबेर नाही, गिरीश कुबेर नाही, गिरीश कुबेर नाही, आपलं अं, उत्तम कांबळे, जे अं, सत अं, सकाळचं संपादक म्हणून काम करतात. उत्तम कांबळेचं शिक्षण कुणाकडून कुणीकडे हे तुम्हाला व्हिडिओ पाहायचा, एक तासाचा व्हिडिओ आहे. म्हणून मग तुम्हाला समजेल मी जे बोललोय ते तुम्हाला त्या पद्धतीनं सर पुन्हा पटवून सांगतील त्याच्यात. म्हणजे तुम्हाला सिस्टम समजेल काय आहे भारतीय शिक्षण व्यवस्था, शिक्षण कुणाकडून कुणीकडे, त्याच्यात उदाहरण देतील सर आणि तुम्हाला ते पटवून सांगतील त्यानुसार. तुम्हाला काय वाटते मग, सिस्टम बदलायला पाहिजे की नाही? उदाहरण पुन्हा देतो तुम्हाला अपडेटच्या बाबतीत, का हे जे चतुर कावळा आहे कालबाह्य करायला पाहिजे, नवीन आणायला पाहिजे अपडेटवाला, बरोबर आहे की नाही? इकडं बाकी ज्या गोष्टी आहेत बिनकामाच्या त्या स्वीकारत आहोत आपण पटापट, ज्या आपल्या फायद्याच्या आहे स्वतःच्या ह्याच्यात. कोणालाच वाटत नाही की पाणीपुरी मी खातोय तर मी त्याला दहा रुपये द्यावा. तुम्ही फोन पेनेच करता नसले पैसे तर. तुम्हाला माझ्या कुठे जरी जाईल तरी नाही आणि कॅश आहे माझ्याकडे फोन पे, हे गृहीत पकडून चालता. आता बँकेत रांगेत तुम्ही लागत नाही आता, लागता का? नाही, फोन पे बघा कशामुळे? तुम्ही स्वतःच्या विचार करत असता तुम्ही या गोष्टींचा. आणि हे कोणी बदलवलंय तुम्हाला? जगाने बदलवलंय, तुम्ही नाही बदलवलंय. तुम्ही इन्व्हेन्शन केलाय का फोन पेचा? नाही. तुम्ही इन्व्हेन्शन केलाय का? नाही केला.